Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. आणि फ्रेंड्स, आता इथे आम्ही निघालो आहोत डोंबिवलीला, कारण डोंबिवलीमध्ये माझी चुलत बहीण लहान आहे, ती डोंबिवलीच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. कारण की ती गरोदर आहे, तिला नववा महिना चालू आहे आणि तिच्या रक्तामध्ये पांढऱ्या पेशीचं प्रमाण जे आहे ते जास्ती वाढलं आहे आणि गरोदर असल्यामुळे तिला जास्ती पॉवरची औषधं वगैरे पण देता येत नाहीत. त्यामुळं एकदम हलक्या फुलक्या औषधाने तिचे म्हणजे पांढऱ्या पेशी जे आहेत त्या कमी होतच नव्हत्या. त्यामुळं आम्ही आता तिला बघायला निघालो आहोत. आणि इथे सकाळची वेळ आहे, कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे आणि आम्ही बाईकवरच निघणार आहोत, कारण की या टायमाला जर ट्रेनने जायचं म्हणलं तर भरपूर अशी गर्दी असते. त्यामुळं आम्ही आता इथे बाईकवरतीच निघालो होतो. तर वैभवचं आपलं ठरलेलंच असतं, थोडंसं गाडी पुढं नेऊन इथं उभे करायचं आणि मग तिथून पुढं मग उतरायचं. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे काही अनुभव जे आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर I hope तुम्हाला हे अनुभव नक्की आवडतील आणि आवडले तरीही कॉमेंट करून सांगा आणि नाही आवडले तरीही कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे जे दृश्य आहे ना ते अतिशय सुंदर होतं. म्हणजे एखादं जे माणूस असतं ते आपल्या संसारासाठी किती म्हणजे चांगल्या प्रकारे योगदान देत असतं हे यामध्ये दिसलं. म्हणजे एक बाप जो आहे तो आपल्या मुलाला पाठीला बांधून आपलं काम करतोय आणि अशा प्रकारे आपल्या संसारासाठी योगदान देणारी जी इमानदारी माणसं असतात ते म्हणजे जास्तीत जास्त बघायला भेटत नाहीत. त्यामुळे हे दृश्य जे आहे ते तुम्हाला आवर्जून मी दाखवलं. तर फ्रेंड्स, कधीकधी म्हणजे तुमच्यासारख्या माझ्यासारख्या हाऊसवाईफ ज्या आहेत त्यांना कधीकधी काही एकदम हलकं फुलकं जरी काम केलं तरी पण एक थकवा जाणवतो. आणि इतर टायमाला तर आपण भरपूर अशी कामं केली तरीसुद्धा आपल्याला कधी थकवा जाणवत नाही. पण कधी कधी कुठला दिवस असा येतो की हलकी फुलकीसुद्धा घरातली कामं केली तरी एकदम अशक्तपणा जाणवतो, थकवा जाणवतो. तर हे कशामुळं होत असेल तर याचा थोडासा विचार केला तर मला तरी वाटतं की हे जे अशक्तपणा, जो थकवा जो आहे ना तो वयामानाने तर होतच असतो, पण त्याला कारणीभूत फक्त वयमान नसतं, तर थोडंसं मानसिक तणाव किंवा काही म्हणजे एखादी गोष्ट जरा कधी कधी आपल्या मनाला काही वाईट वाटलं एखाद्या गोष्टीचं, तर त्या गोष्टीला जर आपण मनामध्ये साठवून ठेवलं तर त्या गोष्टीचा आपल्याला भरपूर त्रास होतो. म्हणजे आपल्यापैकी काही बायका ज्या खूप इमोशनल असतात, भावनिक असतात, त्यांना एखादी जर आपल्या डोळ्यासमोर एखादी दुःखद घटना जर घडली किंवा काही कुणाचं काहीतरी दुःख बघितलं तर आपण त्या गोष्टीला म्हणजे खूप मनाला लावून घेतो आणि खूप वाईट वाटतं त्यामुळं. आणि त्यामुळं आपण ती गोष्ट जी आहे ती मनातून काढून टाकू शकत नाही की बाबा हे किती वाईट झालं, हे असं नव्हतं व्हायला पाहिजे, हे ते. आता जीवन आहे, सुख आणि दुःख हे येत राहणार, जात राहणार. त्यामुळं जिथं आपण असमर्थ ठ ठरतो म्हणजे एखादं दुःख असेल तिथं आपण काहीच नाही करू शकत त्या दुःखाला, तर त्या टायमाला भगवान बुद्धाने एक गोष्ट सांगितलेली आहे की जिथे आपलं काहीच चालत नाही तिथे फक्त तेवढी वेळ जो आहे तो घालवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे जीवन जे आहे ते वाहत्या पाण्यासारखं असतं, त्यामुळं तेवढी वेळ जी आहे ती निघून गेली तर ते हळूहळू दुःख जे आहे ते कमी आपोआप होतं. आणि शारीरिक थकवा जाणवत असेल तर अगोदर आपला मानसिक थकवा जो आहे तो घालवण्याचा एकदम इमानदारीने प्रयत्न करा. तर फ्रेंड्स, काही ज्या आपल्यामधल्याच बायका असतात त्यांना थोड्याफार वाईट सवयी असतात, म्हणजे की एखाद्या जी एखादी बाई जी असते ती फ्री असते, त्यामुळं ती दुसऱ्याच्या घरी जाणार, त्याला म्हणजे तिसऱ्या बाईविषयी काहीतरी वाईट साईड बोलणार, हि हिने असं केलं, तिने तशी केलं, हिच्या घरात असं झालं, तिच्या घरात तसं झालं, अशा प्रकारे काहीतरी कमेंट करतात. म्हणजेच की ज्या बायकांना म्हणजे काही कामधंदा नसतो त्या बायका म्हणजे इतर बायकांच्या काहीतरी चाड्या चुगल्या वगैरे सांगत बसतात आणि आपला आलेला दिवस जो आहे तो वाया घालवत असतात. म्हणजे त्यांच्याकडे काही कामधंदा नसतो, त्यामुळं टाईमपास कसा करायचा तर एखाद्या शेजारणीकडे जायचं आणि अशा प्रकारे काहीतरी सांगत बसायचं, याच्यामुळे त्यांचा टाईमपास होतो. पण आपण तरी कमीत कमी अशा बायकांपासून लांब राहिलं पाहिजे. आणि खूप म्हणजे हे जे आहे बायकांची जी ही आदत आहे ही खूप अतिशय विषारी आहे. म्हणजे थोडंफार तुम्हीच विचार करा ना की एखादी बाई जर येऊन आपल्या घरी एखाद्या दुसऱ्या शेजारणीविषयी जर काही वाईट साईड बोलत असेल तर याचा अर्थ की ती आपल्याबद्दलसुद्धा दुसऱ्यांच्या घरी जाऊन काहीतरी वाईट साईड बोलत असेल. त्यामुळं अशा बायकांपासून नेहमी राम लांब राहील तेवढं चांगलं. तर फ्रेंड्स, एक विचार करा की जो संसार असतो तो एकट्याचा नसतो, तर दोघांचाही असतो, नवऱ्याचा आणि बायकोचा दोघांचाही संसार असतो. त्यामुळे त्या संसाराचा जो आर्थिक जो बोजा आहे तो फक्त एकाच्या खांद्यावरती टाकायचं आणि एखाद्यानं बसून राहायचं हे थोडंसं चुकीचं वाटतं माझ्या मता मते तरी. तर आपल्याला जरी काही मजबुरी असेल की आपल्या लहान मुलं असतील घरामध्ये आणि आपल्याला घराच्या बाहेर जाऊन काम करणं योग्य नाही, होत नाही, ते पॉसिबल नाही, तर अशा टायमाला कमीत कमी आपण एक गोष्ट तरी करू शकतो की जेव्हा आपला नवरा जेव्हा दिवसभर कष्ट करून घरी रिटर्न येतो संध्याकाळच्या टायमाला, तेव्हा फक्त त्याला एक ग्लास पाणी द्या, थोडंसं हसून दोन शब्द बोला आणि थोडंसं पाय वगैरे दाबलं तरी ते तर अतिउत्तम. कारण की जे आपल्या नवऱ्याने कष्ट केलेलं असतं दिवसभर त्याचा अर्धा बोज आपण उचलल्यासारखं होतं. म्हणजे जेवढं आपण त्यांची सेवा करल, जेवढं आपण त्यांना आदर देऊ, जेवढं आपण त्यांना मान देऊ, तेवढं आपण त्यांचा अर्धा बोज कमी केल्यासारखं होत असतं. कारण फ्रेंड्स, घराच्या बाहेर जाऊन घरासाठी कष्ट करणं हे अतिशय अवघड काम असतं आणि हे अवघड काम आपला नवरा करत असतो. त्यामुळे नवऱ्याला इज्जत देणं, त्याची सेवा करणं हे आपलं कर्तव्यच असतं. आणि बाकी जेवढं म्हणजे जर मुलं मोठी असतील तरीसुद्धा आपल्याला घराच्या बाहेर निघता येत नसतं, तेव्हा आपण काय फक्त थोडंफार योगदान देण्याचा प्रयत्न करायचा. काहीतरी कोणीतरी शिलाया करणाऱ्या बायका पण असतात घरात बसून, कोणीतरी काही घरगुती काम करणाऱ्या बायका असतात. तर अशा प्रकारे होता होईल तेवढं जर शक्य होत असेल तर आपलं पण थोडंफार योगदान द्यायचं. म्हणजे नवऱ्यानी पीठ कमवलं तर आपण मीठ कमवण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. आणि फ्रेंड्स, कधीकधी आपल्यासारख्या बायकांनाच म्हणजे समजा आपल्यालाच असं वाटतं की बाबा माझ्या मैत्रिणीकडे किती दागिने आहेत, माझ्या मैत्रिणीचं घर किती मोठं आहे, माझ्या मैत्रिणीकडे किती पैसा आहे, माझ्या मैत्रिणीकडे किती मोठी गाडी आहे, तर ती माझी मैत्रीण जी आहे ती किती सुखात आहे. मैत्रीण असो किंवा शेजारी किंवा कोणीही ओळखीचा असो, एखादा माणूस जर श्रीमंत दिसला, पैसेवाला दिसला तर आपल्याला असं वाटतं की ती किती सुखात आहेत, किती छान आयुष्य आयुष्य चाललं आहे त्यांचं, आणि आपणच किती कमनशिबी आहोत की आपल्याकडे काहीच नाही, आपण सुखामध्ये नाही, आपण नेहमी दुःखात असतो. असं म्हणजे भरपूर बायकांना वाटतं, नव्वद टक्के बायकांना ह्या गोष्टी मनामध्ये येतच असतात. पण फ्रेंड्स, आपण एक विचार केला आहे का की जे दिसतंय तसं नसतं, नेहमी तसं नसतं. जे माणूस श्रीमंत दिसतंय, जे डागदागिने घालून पैसा पाणी पाळून वगैरे राहणारे जे माणसं आहेत ते नेहमी सुखातच असतील असं नसतं. कारण त्यांचं दुःख, त्यांचं स तकलीफ ते त्यांचं त्यांना माहिती असते. ते आपल्याला दिसायला दिसतं की हे खूप सुखात आहेत, पण तसं काहीच नसतं. त्यामुळे जे दिसणारे श्रीमंती वगैरे आहे तशा श्रीमंतीकडे दुर्लक्ष करा आणि होता होईल तेवढं आपल्यापैकी गरीब लोकांकडे बघा. म्हणजे जे रस्त्यावरती वगैरे राहतात, जे म्हणजे भिकारी वगैरे असतात, ते थंडीमध्ये रात्रीचं फुटपाथवरती पडलेले असतात, स्टेशनवरती पडलेले असतात, तर त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि त्यांचं दुःख बघून आपल्या दुःखाची तुलना करा की बाबा आपलं दुःख त्यांच्या एवढं आहे का. आप आपण त्यांच्याकडे जेव्हा आपण बघितलं ना तेव्हा आपल्याला एक नक्कीच जाणवेल की बाबा निदान असं खडतर आयुष्य तरी आपल्याला नाही, म्हणजे आपण सुखात आहोत, आपण समाधानी आहोत हे आपल्याला आपोआप जाणवेल. त्यामुळं आपल्यापेक्षा श्रीमंत लोकांकडे बघण्यापेक्षा आपल्यापेक्षा गरीब लोकांकडे बघा, आपलं दुःख नक्कीच कमी होईल.
आणि फ्रेंड्स, काही काहीदा असं होतं की ज्या बायकांकडे भरपूर असा वेळ असतो त्या बायकांनी आपल्या वेळेचा जो आहे तो चांगला असा उपयोग केला पाहिजे. म्हणजे एकदम खाली दिमाग शैतान का घर असं पण म्हणलं जातं, तर हे हे खरं करून दाखवू नका. खाली दिमाग शैतान का घर असं हे करू नका. आपला जो दिमाग आहे तो काहीतरी ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करा, जे आपल्याला आवडतं. काहींना ड्रॉइंग करायला आवडते, काहींना गाणं म्हणायला आवडतं, काहींना कुठे चित्र काढायला आवडतं. तर अशा गोष्टींमध्ये दिमाग जो आहे तो खर्च करा. किंवा काहींना आपल्या मुलांमध्ये पूर्ण टाईम घालवण्याचं ते आवडतं. तर अशा गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला आवडतात, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद भेटतो त्या गोष्टीमध्ये आपला वेळ जो आहे तो घालवा, बाकी फालतू गोष्टीमध्ये घालवू नका. तर यामुळे आपलं नक्की आयुष्य जे आहे ते सुखामध्ये होईल. तर हे काही होते माझे थोडेफार अनुभव, तर ते मी तुम्हाला सांगितले. तर यापैकी कुठला अनुभव तुम्हाला जास्ती आवडला हे पण कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.